नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी सौ माधुरी संजय शिरुडे माझे कानमंत्र हे स्वलिखित सादर करीत आहे. सत्कर्माचं फळ पोटी येते ग मुलगी, सत्कर्माचं फळ पोटी येते ग मुलगी, संगोपन करताना जडे तिच्याशी सलगी, संगोपन करताना जडे तिच्याशी सलगी. जशी जशी होई मोठी तसा लागतो ग लळा, लेकीचा पायगुण झटपट वाढतो हा मळा. जशी जशी होई मोठी तसा लागतो ग लळा, लेकीचा पायगुण झटपट बहरतो मळा. रूढी परंपरा शिकवा तिला शिक्षण देताना, रूढी परंपरा शिकवा तिला शिक्षण देताना, येतील तिच्या कामी सासरला नांदताना. आजकालच्या मुलींनो तुम्हाला संदेश मी देते, आजकालच्या मुलींनो तुम्हाला संदेश मी देते, सुखी जीवनाचा मी तर कानमंत्र देते. विसर ग पोरी जुन्या साऱ्या त्या आठवणी, विसर ग पोरी जुन्या साऱ्या त्या आठवणी, नको कधी येऊ देऊ पाणी तुझ्या टपोऱ्या नयनी, नको कधी येऊ देऊ पाणी तुझ्या टपोऱ्या नयनी. रमव ग पोरी मन तुझं सासरच्या गोतात, रमव ग पोरी मन तुझं सासरच्या गोतात, सण समारंभ पार पाड उत्साहात, सण समारंभ पार पाड उत्साहात. कधी खट केलं काही कधी होतील मतभेद, कधी खट केलं काही कधी होतील मतभेद, आवर्जून सांगते पोरी टाळ तू तर वादविवाद, आवर्जून सांगते पोरी टाळ तू तर वादविवाद. नको करू संताप आठव तुझे माय बाप, नको करू संताप आठव तुझे माय बाप, तुझ्यामुळे त्यांना नसावा कधी मनस्ताप, तुझ्यामुळे त्यांना नसावा कधी मनस्ताप. पूर्वीच्या काळी एक वाक्य कानावर, पूर्वीच्या काळी एक वाक्य कानावर, घडीच माहेर बाई तुझं हक्काचं सासर, घडीच माहेर बाई तुझं हक्काचं सासर. कधी रुसेल लक्ष्मी कधी दिस येतील वाईट, कधी रुसेल लक्ष्मी कधी दिस येतील वाईट, तुझ्या सुखासाठी तुला करायची फाईट, तुझ्या सुखासाठी तुला करायची फाईट. भांडण करून नको येऊ परतून, भांडण करून नको येऊ परतून, स्वाभिमानी बाप तुझा जाईल आतून तुटून, स्वाभिमानी बाप तुझा जाईल आतून तुटून.
सकारात्मक ऊर्जेचा होऊ दे तुझ्यात संचार, सकारात्मक ऊर्जेचा होऊ दे तुझ्यात संचार. फुलू दे, फळू दे, बहरू दे तुझा सोन्यासारखा संसार, तुझा सोन्यासारखा संसार. धन्यवाद.